नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 8 मे वार आहे बुधवार. या दिवशी आलेले आहे चैत्र अमावस्या. चैत्र अमावस्या अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी पितरांना तर्पण केल्यामुळे किंवा नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यामध्ये असून चैत्र महिन्यापासून या महिन्याची सांगता होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ही जी अमावस्या आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या महिन्यामध्ये चैत्र नवरात्री, गुढीपाडवा, त्याचबरोबर रामनवमी, हनुमान जयंती हे सण जे आहे हे साजरे केले जातात. या चैत्र अमावस्येच्या दिवशी विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, या अमावस्येचा प्रारंभ जो झालेला आहे तो काल मंगळवारच्या दिवशी झालेला आहे आणि बुधवारच्या दिवशी अजून 51 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. पण ही चैत्र अमावस्या आहे ही आज बुधवारी साजरी करण्यात येणार आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की ज्या तिथीला अमावस्या आलेली आहे त्या तिथीला आपण ही जी अमावस्या आहे ती साजरी करत असतो. उदय तिथीला जास्तीत जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे संकट, विघ्न, वास्तुदोष व भरपूर अडचणी ज्या आहेत त्या कमी होत असतात आणि 7 पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होते आणि घराची, मुलाची भरभरून प्रगती होत असते व घरामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर, सुखशांती लाभत असते. असा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं जाते की पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि आपल्या पितरांचा सहवास असतो. कारण जे 33 कोटी देव आहेत ते पिंपळाच्या झाडामध्ये वास असते. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी ही वस्तू अर्पण केल्याने आपल्याला सर्व देवांचा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि आपले जे पितर आहे त्यांना शांत करण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी आपल्या मुलाला कोणतीही नजर लागू नये किंवा त्याची यशप्राप्ती व्हावी, नोकरीमध्ये बढती व्हावी, व्यवसाय चांगला चालावा आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये त्याची प्रगती व्हावी, त्यासाठी आपल्याला या पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला कशासाठी करायचा आहे. तर पहा, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी राहावी, धनधान्य ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. व त्याचबरोबर पैसा नसेल, पैसा भरपूर घरामध्ये वाढ होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये भरपूर कर्ज झालेला असेल, पैशाला पैसा लागत नाही, धन ऐश्वर यामध्ये तुम्ही भरपूर कष्ट करत आहात तरीही त्याचा मोबदला तुम्हाला मिळत नाही, भरपूर काम करताय तरीही तुम्हाला पैसा हा तुमच्या हातामध्ये टिकत नाही. तसेच तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असेल, मतभेद होत असेल, पतीपत्नीमध्ये वादविवाद होत असेल, घरामध्ये कटकट निर्माण होत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातील कुटुंबाची प्रगती होत नसेल, या सर्व अडचणी निघून जाण्याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या जे घरामध्ये जे अडचणी येतात तर आपल्यावर पितृ जे आहे, आपले पितृ आहे ते शांत नाहीत. तर पहा, आपल्याला भरपूर अडचणी येत असतात तर आपले जे पितर आहे ते आपल्यावर प्रसन्न नाहीत किंवा आपण त्यांचा योग्य ते नैवेद्य अर्पण केला नाही किंवा त्यांची सेवा केली नाही, म्हणून आपल्याला भरपूर असा पितृदोष लागत असतो, वास्तुदोष लागत असतो. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यानंतर गंगाजल टाकायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या किंवा झेंडूच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, गाईचं कच्चं दूध तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तर पहा, पिंपळाचं वृक्षाचं जे झाड आहे ते कुठे असते? तर पहा, महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी असते, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आणि पिंपळाच्या वृक्षाची तुम्हाला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. एक तुम्हाला साधा मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि हे जल तुम्ही जे घेतलेलं आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही या पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करता त्यावेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे की माझ्याकडून काही चूक झाली असेल किंवा माझ्याकडून तुमची कोणत्या प्रकारची सेवा झाली नसेल तर मला क्षमा असावी, माझ्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, त्याचप्रमाणे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये तू कायमस्वरूपी राहा, माझ्या घरातून कधीही जाऊ नका, माझ्या घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पिंपळाचं झाड आहे या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यावेळेस तुमचे जे आजी आजोबा आहे त्यांचं नाव घेऊन तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि एक दिवा आवर्जून लावावा आणि या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे.
तर असा हा उपाय केल्याने पितृदोष दूर होतो व तुमचे पितृ जे आहे ते तुमच्यावर प्रसन्न होतात आणि मुलाला भरभरून आशीर्वाद देतात. असा हा उपाय नक्की करून पहा, सर्व दोष नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.